अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 12वीत प्रवेश घेण्यासाठी वडिलांनी पैसे न दिल्यामुळे एका विद्यार्थिनीने आत्महत्या केली आहे. वर्ध्याच्या लोणसावळी या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. सोनिया वासुदेव उईके असं 17 वर्षीय मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. 12वीचं वर्ष असल्यामुळे विद्यार्थिनीने शाळा प्रवेशासाठी आई वडिलांकडे पैशाची मागणी केली होती, पण मजुरीचे पैसे आल्यावर प्रवेशाची प्रक्रिया पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा आई वडिलांनी दिलं. मात्र शैक्षणिक सत्र होऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण न करू शकल्याने हताश विद्यार्थिनीनं अखेर गळफास घेत जीवन संपवलंय. एका बाजूला देश आर्थिक महासत्ता होत असल्याचे दावे करतोय, मात्र सामान्यांच्या आवाक्याबाहेर शिक्षण जात असल्याची ओरड कायम आहे. शाळा प्रवेशासाठी पैसे नसल्याने विद्यार्थी जीवन संपवतायत, हे पुरोगामी महाराष्ट्रासाठी शोभनीय आहे का, याचा विचार व्हायला हवा.